असं बाकी सगळं व्यवस्थित चाललं ना?
हो हो.
मध्ये चाललं बाबा. तुम्हाला माहिती आहे माझ्या घरानं शिकार सम्राट आहे म्हणून.
वा वा.
<laughs> हा.
मला चांगलं माहितीये, तुझा पहिला बाबाचा शिकारी होता.
पहिला बाप, पहिला बाप म्हणजे मी 12 बापाचा आहे ना
पहिल्यापासून बाप शिकायला होतो.
पहिल्यापासून म्हणा का पहिला बाप शिकारी होता.
अरे पण बोला तो कशाला?
अक्कल आहे का?
त्याला काही बोला तो तो पहिला बाप शिकारीच होता आणि आताचा काही गाडी गाडी की तुम्हाला
काय म्हणतो? हा का? हा, गाडी तू नेमका त्याच्याकडून बोलतो का माझ्याकडून बोलतो?
त्याला बोलायला अक्कल आहे का रे?
नाही मी राहू द्या, तुम्ही बोलूच नका ना.
पहिल्यापासून तुमच्या घरानं शिकार
शिकार सम्राट
तर एक आण
असं म्हणायचं.
असं माझ्या आज्या पंजापासून माझ्या घराण्याला शिकार सम्राट पदवी आहे.
आणि तुला राहू दे 15.
हा.
म्हटलं आपण काय गावात टुकार सारखं फिरायचं, आपण सुद्धा
हो.
एक आण एक आणि
शिकार केली पाहिजे.
केलीच पाहिजे.
15 रुपये तुला राहू दे बरं का.
आता 8 दिवसापूर्वीची गोष्ट, डोक्यात खटकात बसला आणि मग पहाटे 4ला उठलो.
हा. 4ला.
पहाटे 4ला त्या आजोबांची जुनी तलवार काढली.
हा. ती कांदे कापायची.
हा का हॉटेलवाला होता का तू?
त्याचा बाप आता काही भाज्याचा धंदा करीत होता.
अरे शिकारीची तलवार काढली.
शिकारीची तलवार.
हा नाना घोड्यावर बसलो.
हा हा. घोडा कोणता?
हा
तो चौकात मुंडका गळाला होतो तो ना?
काय तो नाना खानदेशी घोडा होता, सारंगखेड्याच्या जत्रातून आणलेला घोडा होता.
ते मागच्या वारात तू नाचला नव्हता का ते घोडा?
नाही नाही नाही, हा दुसरा शिकारीचा घोडा होता.
हा, शिकारी घोडा.
घोड्यावर बसून गेलो जंगलात शिकारीला, घोर अरण्यात गेलो, दिवसभर फिरलो नाना, पण मला काही शिकार सापडली नाही.
हा हा. बर. नाही, नाराज झाला.
शेवटी नाराज झालो.
होणार ना.
आणि मग संध्याकाळी घरी परत येत असताना सूर्य मावळतीच्या टायमाला नदीच्या काठावर करवंदीच्या जाळीमध्ये एक वाघ झोपलेला होता.
हा. बर. हा हा.
काय अरे असं काय करता?
अरे काय झालं?
दचकलो तुम्ही काय? वाघ तिथं होता, तुम्हाला घाबरायची गरज आहे का?
घाबरायची घाबरायची.
घाबरायची.
अरे घाबरायची गरज आहे का?
हा
आणि उद्या वाघ इथं आला तर
मोबाईल धर ना थोडा वेळ.
हा.
शिकार सम्राट,
हो, मारतात मारतात मारतात.
मोबाईल धर ना थोडा वेळ.
शिकार सम्राटीचा उभा नाही का?
शूटिंग चालू आहे बरं.
हो हो.
मी सुद्धा मागचा पुढचा विचार नाही केला.
हा हा
वाघ झोपलेला होता. मांजरीच्या पावलानं त्या वाघाच्या पाठीमागून गेलो.
हा.
तलवार काढली
तलवार ज्ञान करा त्याच्या बरगाड्या मोड्या तिकडे.
केली. काय झालं?
तू तलवार काढतो का डायरेक्ट मला मारतो?
नाही नाही, त्यावेळेस मी रागत होतो ना रे.
हा
शिकार सम्राट कशाला हातात बरोबर आहे का नाही?
हा, रागात होता.
हो हा
भूमिका काय होती ती? मांजरीच्या पावलानं त्या वाघाच्या पाठीमागून गेलो.
हा
तलवार काढली, वाघाची शेपूट धरली, शेपूट कापली, खांद्यावर टाकली, घोड्यावर बसून सरळ गावात आलो.
हा हा.
गावात आल्यानंतर काय माझा सत्कार नाना?
होणारच.
अहो आमदार खासदार मंत्री माझ्या सत्काराला होते भाऊ.
हा, होते ना.
मग टीव्हीला पेपरला माझी जाहिरात चालू होती, पिंट्या तू काय पाहतो माझा घंट्या?
गणेश कुमार इकडे. मला एक शंका आहे रे.
काय?
मी म्हणतो त्या वाघाची नुसती शेपूट कापली, आमदार खासदार तुझ्या सत्काराला होते.
ते काय सांगायचं?
अरे जर त्या वाघाचा तू मुंडक कापला असत तर ग्रीनिज बुकात तुझं नाव गेलं नसतं का?
नाना मुंडक पहिलेच कुणीतरी कापून नेलं होतं.
हा? मग बरोबर आहे.
मेलेल्या वाघाची शिकार केली मला साबण लावून सांगायला लागला तो.
मग तुला कळत नाही का नाना, त्याला जर मुंडका असतं त्याने मला खरंच घरी परत येऊ दिला असतं का?
काय? हा ना.
एवढंही डोकं चाललं नाही का तुमचं?
तुमच्या घराला कधी शिकारी होता?
असू द्या,
तुमचा भिकारी घराणा.
चार मित्र जमलो, बरोबर आहे का नाही?
हो हो.
मला कशा करता बोलावलं?
आहे गावची यात्रा बाबा.
हा, गावची यात्रा आलेली, पंच कमिटी शिवाय गावच्या यात्रेला शोभा नाही, बरोबर आहे का नाही?
हो. शोभा नाही. हा.
सल्ला हा प्रत्येकाचा घेतला पाहिजे, तू लहान असो अथवा मोठा असो, बरोबर आहे का नाही?
घेतला पाहिजे. हो. हा.
मग आपल्याला यात्रा भरवायची.
हो.
तब्बल 3 वर्षानंतर आपण गावची यात्रा साजरी करतोय.
करतो ना.
केवढी मोठी महामारी या जगावरती आली होती, सगळं जग जागेवर थांबलं होतं, मित्र मित्राला भेटत नव्हता, नातेवाईक जवळ येत नव्हती.
हो. हो.
पण आता परमेश्वराच्या कृपेने सगळं काही सुरळीत चाललेलं आहे.
हो. चाललेला आहे.
त्याच्यामुळे चांगलं वागा, अत्याचार व्याभिचार करू नका, हे महत्वाचं आहे.
हा. नाही नाही. हो.
आणि यात्रा भरवायची ना, पैशाची गरज आहे.
हा. हो.
सगळ्यात वर्गणी जास्त देणारा पोरगा एकच, गोटू कुमार नाशिककर, या तमाशाचे सूत्रधार, त्यालाही बोलावलं पाहिजे, त्याचाही सल्ला घेतला पाहिजे.
कोण? असं का? अरे बरोबर. हो हो.
मी त्याला आवाज देतो. अहो गोटू कुमार नाशिककर.